नमस्कार मैत्रिणींनो, सध्या उन्हाळा सुरू आहे आणि जर उन्हाळ्यात आपल्याला घरच्या घरीच जसं बाहेर मिळतं तसं काहीतरी थंड मिळालं तर क्या बात आहे. तर आज आपण मसाला ताक बनवतोय. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं साधारण एक मोठी वाटी एवढं होईल एवढं दही घेतलेलं आहे आणि ते ज्युसरच्या भांड्यात घालून घेते आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी गार पाणी घालून घेते, म्हणजे याचं ताक बनवून घेऊया आपण. तुम्हाला बर्फ हवा असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि इथं बघू शकता आपण असं दाटसर ताक बनवून घेतलेलं आहे. मी एका पातेल्यामध्ये काढून घेतले, पण ते थोडं जाडसर असल्यामुळं मी त्याच्यात आणखीन थोडं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला जेवढं पातळ हवं असेल तेवढं तुम्ही करू शकताय, पण हे एकदम परफेक्ट आहे. आणि याच्यामध्ये आता मी एक चमचा जिरेपूड घातलेली आहे, एक चमचा धनेपूड घालायची आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे बारीक कट करून. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घेणार आहोत. आणि एकदम जबरदस्त असे ही रेसिपी आहे. एक चमचाभर साखरसुद्धा घातलेली आहे की ज्याच्यामुळं ह्याची आणखीन थोडी चव वाढते. आणि इथं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे मसाला याच्यामध्ये घातल्यामुळे थोडासा कलर चेंज झालेला आहे. आणि आपण इथं पिण्यासाठी एकदम रेडी करून घेतलेली आहे ही मसाला ताक आणि मी इथं ग्लासमध्ये घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या उन्हाळ्यात ही नक्की मसाला त्राय मसाला ताक.